आणि हे लंगरचं जेवण. Welcome to Amritsar. फुल पाऊस आहे, लिटरली थंडी वाजते आणि काय माहोल वाटतोय बघा. वा, आणि चंद्र इतका सुंदर वाटतोय ना मंदिराच्या पार्श्वभूमीवर. एक बादाम मिल्क देना भाई. Indo Tibetan market. Wow, काय सुंदर वाटतंय बघा चर्च. आणि मेन मार्केटमध्ये असून पण एवढी शांतता आहे ना इकडे.
ये क्या है?
Good morning from Dalhousie. So welcome back to another vlog. आणखीन एक नवीन दिवस. HIMACHAL प्रदेशची आपली टूर चालली आहे. आज HIMACHAL मधला आपला शेवटचा दिवस आहे. 2 दिवस शिमला, 2 दिवस DHARAMSHALA मॅकलोडगंज आणि 2 दिवस dalhousie थांबल्यानंतर आता आपला प्रवास सुरू आहे dalhousie ते AMRITSAR. GOLDEN TEMPLE वगैरे आपल्याला पाहायचं आहे, पण आज बहुतेक वेळ आपला प्रवासात जाणार आहे. पण निघायच्या आधी आपण काय करणार आहोत, डलहौसीमधले जे लोकल साईट सीन राहिले ते आपण करणार आहोत. एक चर्च आहे, चर्च पाहूया. त्यानंतर वेळ मिळाला तर पंचकुला पण आपल्याला जाता जाता करायचं आहे. चला, रेडी झालोय आम्ही, निघूया. मस्त रूम होता, एवढा छान व्ह्यू आहे ना, आधीच्या एपिसोडमध्ये टाकलंय मी. लोकल मार्केट, फ्रेश फ्रेश भाज्या. मार्केट आहे ना किंवा GANDHI CHOUK आमच्या हॉटेलपासून एकदम वॉकिंग डिस्टन्सवर आहे. हे बघा, समोरच चर्च आहे. कालच्याच रेस्टॉरंटमध्ये आलोय, विकीज कॉर्नर, कारण छान होतं इकडे. डोसा मिळतो, इडली चांगली नव्हती पण डोसा आणि पराठे चांगले होते. हे बघा, आज मेदूवडा पण मिळाला, त्यामुळे सगळे खुश आहेत. हे सुरुवात पण केलं बघा मावशी. कसं आहे चव सांगा. हो. आणि आला इथे गरमागरम मसाला डोसा. कसा आहे पारस? चांगला आहे. आणि पराठे. हे बघा, गांधी चौकाच्या ना अगदी समोरच तुम्हाला Saint John's Church of North India मिळेल, ज्याची स्थापना झाली 1863 मध्ये. चला आज जाऊन बघूया. वाव, काय सुंदर वाटतंय बघा चर्च. आणि मेन मार्केटमध्ये असून पण एवढी शांतता आहे ना इकडे. Indo Tibetan market. चला आज जाऊन बघूया काय खरेदी करता येते. Time to say bye to Dalhousie. Gandhi चौकात आलोय. डलहौसीवरून निघालोय आता अमृतसरला. साधारणतः 200 किलोमीटरची जर्नी आहे. वाया पठाणकोट आपण जाणार आहे. वा, आता ही पाईनची झाडं, हा कॅनव्हास, हे क्लायमॅट, हे सगळं मिस करणार आहे आपण, कारण काय लवकरच आता खाली चाललोय आपण हळूहळू. गरमी पण वाढत जाईल. पठाणकोट 56.
ये क्या है? हाँ? आम का रस. ओके. हाँ वही.
ये लसूड़े का अचार होता है, लसूड़ा बोलते हैं इसको.
अच्छा, काय माहिती यार काय प्रकार आहेत बघा.
सगळं वेगळं वेगळं इकडे रे.
लोणची, एवढी प्रकारची लोणची आहेत ना. आणि हे सगळे आंब्याचे आहे बरं का. म्हणजे आपल्याकडे काय म्हणतो आपण आंबावडी, त्यातला सगळा प्रकार आहे ना.
आंब्याचे जास्त आहे.
बापरे, जबरदस्त, एवढी व्हरायटी आहे. लोणचीच किती प्रकारचे आहेत बघा. ये कौन सा एरिया है अंकल जी?
सुनेरा PUNJAB, हाँ, PUNJAB में DUNERA, Pathankot district.
जुनेरा. okay, Pathankot में आ गए आप लोग. अच्छा, कसं आहे?
ये नकली है, ये भी नकली है.
एक नंबर, खूप सुंदर आहे, फ्रेश आणि आहे.
मस्त आहे. जुनेर म्हणजे आपण PUNJAB मध्ये आलोय बरं का. इथून 4 किलोमीटर पुढे HIMACHAL मागे राहिलं म्हणजे. Welcome to Punjab. चलो, जुनेरलाच थांबलो आम्ही लंचसाठी. परमानी रेस्टॉरंट अँड हॉटेल. चला जेवण करून घेऊया. सगळे मंडळी बसलेत आपले, एकदम चकचक हो, मस्त पैकी. मिक्स व्हेज, इकडची स्पेशल भाजी मशरूमची आहे आणि दाल फ्राय बघा कशी अख्खी अख्खी डाळ आहे आणि रोट्या. चलो, आणि हे काय फ्राईड राईस आणि बटर. ओके, AMRITSAR राहिलं आहे फक्त 95 kilometre. Okay, straight road to Amritsar. Wow, पण रूट मस्त आहे ना. सगळे निलगिरीची झाड आहेत बघा आजूबाजूला. Welcome to Amritsar. आणि इथे आम्ही घेतलंय, बुक केलंय हॉटेल BR grand. चलो, चेक इन प्रोसेस सुरू आहे. सगळे वेट करतायत लॉबीमध्ये. हां, हॉटेल एवढं भारी आहे ना. आणि रूम बघा यार, मस्तच. टॉयलेट बाथरूम पण मस्त आहे. झाल्या आमच्या बॅग सगळ्या ओपन करून अस्ताव्यस्त सगळं होऊन गेलंय, पण मस्त प्रॉपर्टी आहे. सेंट्रलाइज AC आहे, TV वगैरे एव्हरीथिंग. सगळेजण रेडी झालोय, आता चाललोय गोल्डन टेम्पल बघायला. वाजतायत 8:30. चलो, खूप वर्षापूर्वी आलो होतो, माझ्या मते एक 13 वर्ष झाले असतील मी आलोय. नूतन तर पहिल्यांदाच आली, पण खूप चेंज झालाय परिसर, एकदम बदललाय.
हो, पहिले चालेल.
गोल्डन टेम्पल, हे गोल्डन टेम्पल दिसतंय बघा, एंट्री इथे आहे. चला, चपला वगैरे ठेवायला लागतील माझ्या मते. कॅमेरा पण अलाव करणार नाही तसं वाटतंय, बघूया. पण आम्ही रेडी आहे सगळे. हे बघा बांधून वगैरे. हा, भारी वाटतंय एकदम.
हे बघा, गोल्डन टेम्पलला पोहोचलोय, पण पाऊस सुरू आहे ना, पावसात आणखीन भारी वाटतं. गोल्डन टेम्पलला पावसामध्ये आलो यार. बघा पाऊस पडतोय आणि माहोल एकदम चेंज होऊन गेलाय. फुल पाऊस आहे, लिटरली थंडी वाजते आणि काय माहोल वाटतोय बघा.
सुंदर वाटतं एकदम.
लिटरली विजा चमकतायत आणि भर पावसात आलोय आम्ही. आणि हे लंगरचं जेवण, वा, आणि चंद्र इतका सुंदर वाटतोय ना मंदिराच्या पार्श्वभूमीवर. एक्सलंट. जालियनवाला बाग हत्याकांडामध्ये ना जे मारले गेलेत ना त्यांच्या स्मृतिप्रत्यर्थ एक स्मारक उभारलंय बघा. हे आता अलीकडेच केलेलं असावं. ठीक आहे, जालियनवाला बागेत आपल्याला जायचंय उद्या. मस्त रोट्या शेकल्या जात आहे. खाण्यापिण्याची ना फुल चंगळ आहे इकडे यार. व्हेज चाप यार, आलू टिक्की, बर्गर, मोमोज, फुल धमाल आहे इथे. खाण्यापिण्याची एकदम चंगळ. लंगरमध्ये एवढं खाल्ल्यावर काय खाणार ना. बादाम मिल्क आणि कुल्फी ट्राय करूया. एक बादाम मिल्क दे ना भाई. Okay, thank you. छान आहे, थोडा ठीक आहे टेस्ट, गुड, जास्त स्वीट नाही. राजा कुल्फी यार सही था, मजा आ गया, एक नंबर. बादाम मिल्क एक नंबर होतं यार, छान होतं.
छान होतं.
कुल्फी खायला ताकद नाही आता.
पण म्हणजे खूप थकली आज,
तिला म्हटलं मी तू कुल्फी ट्राय कर, पण
त्याच्यामुळे काही इच्छा नाही खायची.
नाही, प्रवास पण झाला ना दिवसभर, dalhousie ते इथपर्यंत या आणि मग परत लाईन लावा, दर्शन घ्या, मंदिरात लाईन, पण मजा आली, छान वाटलं.
मंदिरात गर्दी, छान वाटलं.
आजचा व्लॉग इथेच संपवतो मित्रांनो. अजून AMRITSARला आपल्याला जलियावाला बाग एक्सप्लोअर करायचं आहे, पाहायचं आहे उद्या. परत येऊया. आमची बाकीची मंडळी पण सगळी थकली आहेत, आता हॉटेलवर जातो, आराम करतो आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये उरलेला AMRITSAR एक्सप्लोअर करताना. तोपर्यंत बाय.
बाय.